ठाणे जिल्हा परिषदेमार्फत ग्रामीण विकास, स्वच्छता, आरोग्य, पोषण आणि पर्यावरण संवर्धनासाठी विविध शासकीय अभियानांची प्रभावी अंमलबजावणी होणार आहे. या संदर्भात आज मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घोगे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांना कामगिरीनुसार पुरस्कार देऊन ग्रामविकासाला गती देण्यात येणार आहे. सुशासन, सक्षम पंचायत, जलसमृद्ध व स्वच्छ गाव, सामाजिक न्याय, लोकसहभाग या घटकांवर विशेष भर देण्यात येणार असून दोनशे पंचेचाळीस पूर्णांक वीस कोटी रुपयांचे एकूण एक हजार नऊशे दोन पुरस्कार वितरणाचं नियोजन आहे. या अभियानाचा जिल्हा शुभारंभ सतरा सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत खोणी कल्याण येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत वृक्षारोपण, जलसंधारण आणि शाश्वत हरितीकरणावर भर देण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यासाठी एक लाख चोपन्न हजार तीनशे वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं असून सर्व ग्रामपंचायतींमध्ये सतरा सप्टेंबर रोजी वृक्षारोपण मोहीम होणार आहे. सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान आरोग्य शिबिरं, रक्तदान, स्वच्छता उपक्रम तसंच शासकीय सेवा थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यावर केंद्रित असेल. स्वच्छता ही सेवा अभियानाची यावर्षीची थीम स्वच्छतोस्तु असून पंचवीस सप्टेंबर रोजी महाश्रमदान तसंच विशेष ग्रामसभेत स्वच्छ सुजल गाव घोषित करण्याचं उद्दिष्ट आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिलांच्या आरोग्य तपासण्या, कर्करोग आणि मधुमेह निदान, लसीकरण आणि पोषण सत्रांचं आयोजन होणार आहे. तर राष्ट्रीय पोषण माहांतर्गत स्थानिक आहाराला प्रोत्साहन, पोषण वाटिका आणि तृणधान्य प्रसार यावर भर असेल.
सर्वांना नमस्कार. ग्रामीण विकास विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या एका महत्त्वाकांक्षी आणि सर्वसमावेशक अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येत आहे. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा असणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीमध्ये आपण क्षमता बांधणी प्रशिक्षणं ही जिल्हास्तर, तालुकास्तर आणि ग्रामस्तर याच्यामध्ये सर्वच लोकांची क्षमता बांधणी प्रशिक्षणं घेतलेली आहेत, क्षमता बांधणी ग्रामसभा घेतलेल्या आहेत, याची मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे आणि ह्या अभियानाचं जे स्वरूप आहे ते अगदी सर्वसमावेशक आहे. याच्यामध्ये मोठे आठ मुद्दे आहेत आणि लहान असे चाळीस मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरती म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल आणि राज्यस्तर असेल यावरती मिळून एक हजार नऊशे दोन बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहेत. आणि टोटल बक्षिसांची जर रक्कम बघितली आपण तर ती दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख एवढी मोठ्या प्रमाणावरती ही बक्षिसांची रक्कम असणार आहे. याच्यामध्ये सर्वच ग्रामीण विकासामध्ये ज्या काही सगळ्या डिपार्टमेंटचा आहे तो कृतीसंगम याच्यामध्ये करण्यात येणार आहे. सर्व योजनांचा कृतीसंगम करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण स्वच्छता ही सेवा, सेवा पंधरवडा, त्याच्यानंतर हरित महाराष्ट्र, त्याच्यानंतर पोषण अभियान आणि त्याच्यानंतर स्वस्थ नारी सशक्त परिवार यासारख्या सर्व अभियानांचा कृतीसंगम करणार आहोत. तेही सतरा तारखेलाच त्यांचाही शुभारंभ होणार आहे. आपला जिल्हास्तरीय जो शुभारंभ आहे तो कल्याणमध्ये जे खोणी गाव आहे या ठिकाणी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते याचा शुभारंभ जिल्हास्तरावरती होणार आहे. आणि सर्व आमदार आणि खासदार महोदय हे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये उपस्थित राहून या अभियानाचे शुभारंभ करणार आहेत. या अभियानामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो आहे तो लोकसहभाग आहे, कारण या सर्व योजनांचा कृतीसंगम आणि लोकांचे इनिशिएटिव्ह याच्यामधूनच हे अभियान आपल्याला सशक्त आणि संपूर्ण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी माझं सर्व नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावरती या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक समृद्ध ग्रामपंचायत बनवण्यामध्ये आणि समृद्ध ग्रामविकास करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा नेहमीच अग्रेसर राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.